नमो बुद्धाय. सर्वांना सप्रेम Jay bhim. आणि आज आपण ऐकणार आहोत भगवान गौतम बुद्ध यांच्या काळात घडलेली पट्टाचाराची सत्यकथा.
काळजाचे होईल पाणी पाणी हो, पटाचाराची एका कहाणी, पटाचाराची एका कहाणी.
एकदा श्रावस्ती नगरीत एक खूप श्रीमंत सावकार राहत होता. त्याचं घर म्हणजे एक मोठी हवेली, राजवाड्यासारखं. त्या घरात सावकार, त्याची पत्नी आणि त्याची एक तरुण मुलगी राहत होती. ती खूप सुंदर होती दिसायला. त्याच्या घरात भरपूर नोकर सेवक होते. सर्वजण त्याची अगदी निष्ठेने सेवा करत होते. त्या मुलीला मात्र त्यांच्या घरातील एक नोकर आवडत होता आणि त्या नोकरालाही ती मुलगी खूप आवडत होती. हळूहळू त्या दोघांमध्ये प्रेम निर्माण झालं. ते दोघं एकमेकांशी बोलायचे. एके दिवशी ते दोघं बोलत असताना सावकार आणि त्याची पत्नी त्यांना पाहतात. दुसऱ्या दिवशी मुलीला बोलवतात आणि म्हणतात, आम्ही तुझं लग्न ठरवणार आहोत, तुला पाहायला मुलगा येणार आहे. हे ऐकून ती मुलगी रडते, घाबरते आणि म्हणते, मला सध्या लग्न नाही करायचं. आणि असं म्हणून ती रडायला लागते. पण तिचे आईवडील तिचं काहीच ऐकत नाही आणि तिथून निघून जातात. मग त्याच रात्री ती मुलगी आणि तो तरुण नोकर दोघे घर सोडून पळून जातात. ते एका दूर गावात जातात आणि एका छोट्याशा घरात आपलं आयुष्य सुरू करतात. काही दिवसांनी त्या मुलीला दिवस राहतात. ती तिच्या नवऱ्याला म्हणते, माझी अशी इच्छा आहे की पहिलं बाळातपण मी माहेरी करावं. पण तिचा नवरा तिला नकार देतो आणि म्हणतो, आपण ते घर सोडलं आहे, तुझे आईवडील आपला कधीच स्वीकार नाही करणार. तरी दुसऱ्या दिवशी तिचा नवरा कामावर गेल्यावर पट्ट्याचार्या शेजारील महिलेला सांगते, ते घरी आले तर त्यांना सांगा तुमची पत्नी बाळंतपणासाठी माहेरी जात आहे. आणि ती गर्भवती अवस्थेत तशीच ती माहेरी जाण्यासाठी निघते. ती जंगल पार करून जात असताना इकडे तिचा नवरा कामावरून घरी येतो आणि शेजारच्या बाईकडून सगळं ऐकतो. तो लगेच तिच्या माहेरी जाण्याच्या दिशेने निघतो. इकडे तिला पोटात वेदना होतात व जंगलात ती एका बाळाला जन्म देते. मग तिचा नवरा तिच्या जवळ येतो व बाळाला बघून आनंदी होतो व तिला म्हणतो, मी तुला आधीच सांगितलं होतं की माहेरी जाऊ नको, तरी तू ऐकलं नाही. तू गर्भवती होती, तुला जर काही कमी जास्त झाले असते तर? असे म्हणून तो तिला घरी घेऊन जातो. मग तो पुन्हा काही वर्षांनंतर तिला दिवस राहतात. ती तिच्या नवऱ्याला पुन्हा म्हणते, माझं पहिलं बाळंतपण माहेरी झालं नाही, पण दुसरं तरी बाळंतपण माहेरी करावं अशी माझी इच्छा आहे. मग तिचा नवरा तिला म्हणतो, तू माहेरी नको जाऊ, तुझे आई वडील कसे आपल्याला स्वीकारतील, असे म्हणून तो पुन्हा तिला नकार देतो. मग दुसऱ्या दिवशी तिचा नवरा कामावर गेल्यावर ती तिच्या छोट्या 2 वर्षाच्या बालकाला सोबत घेते आणि घराजवळील त्या महिलेला सांगते की ते घरी आल्यावर त्यांना सांगा की मी माहेरी जात आहे. मग थोड्या वेळाने तिचा नवरा घरी येतो. मग ती शेजारील महिला त्याला सांगते की तुमची पत्नी माहेरी जात आहे, सोबत बालक पण घेऊन गेली आहे. असं ऐकून तो नवरा घाबरतो आणि लगेच त्या दिशेने धावत निघतो. जंगलात काही अंतरावर त्याला ती दिसते.
त्या जंगलामध्ये त्यावेळेस खूप पाऊस सुरू होता आणि आकाशात सुद्धा खूप विजा होत होत्या.
तो तिला म्हणतो, तुला सांगितलं होतं जाऊ नकोस, बघ रात्र होत चालली आहे, पाऊस पण सुरू आहे, वारा आहे, आकाशात विजा होत आहे, त्यामध्ये तू गर्भवती आहेस आणि आपल्यासोबत लहान मूल सुद्धा आहे, चल घरी आपण परत जाऊया. ती म्हणते, माझं पोट खूप दुखत आहे, आपण इथेच थांबू, सकाळी निघूया. तो म्हणतो, ठीक आहे, मी काही झाडांच्या फांद्या आणतो, त्यामुळे आग पेटवता येईल आणि पाऊस वाऱ्यापासून आपले रक्षण होईल. मग तो फांद्या तोडायला जातो, पण अंधारात त्याला नीट दिसत नाही व एका झाडावर लपलेला साप त्याला चावतो आणि तो तिथेच मृत्यू पावतो. इकडे ती पटाचार्या रात्री एका बाळाला जन्म देते. सकाळ होते, नवरा अजूनपर्यंत आलेला नसतो. ती त्या बाळाला हातात घेते व दुसऱ्या हातात 1-2 वर्षाचा मुलगा असतो.
आणि ती तिच्या नवऱ्याचा त्या जंगलामध्ये शोध घेते आणि थोड्या अंतरावर गेल्यावर तिचा नवरा तिला मृत अवस्थेत दिसतो.
ती जोरजोराने रडते, आक्रोश करते, ती फार दुःखी होते. ती म्हणते, हे माझ्यामुळे झाले, जर मी माहेरी जाण्यासाठी आले नसते तर माझा नवरा मेला नसता, माझा नवरा वाचला असता.
मग पट्टाचार्या दुःखी होऊन विचार करते की ह्या जगात आता माझं कोणी नाही, आई वडिलांशिवाय मला थारा नाही,
अशी मनाशी विचार करते. मग ती पुन्हा दोन्ही मुले घेऊन माहेरी जाण्यासाठी निघते. पण रात्री खूपच पाऊस झाल्यामुळे नदीला पूर आलेला असतो. नदी वेगाने वाहत असते. नदीकाठावर एका झाडाखाली ती थांबते. त्या झाडावर एक मोठी घार बसलेली असते. ती विचार करते, सर्वांना एकाच वेळी नदी पार करणं शक्य नाही. आधी मोठ्या मुलाला त्या किनाऱ्यावर ठेवते व बाळाला झाडाखाली ठेवते व मग परत येऊन बाळाला घेऊन जाऊ असे ती विचार करते व ती तसंच करते. मोठ्या मुलाला दुसऱ्या किनाऱ्यावर ठेवते आणि परत येऊन नवजात बाळाकडे येते. तेवढ्यात झाडावरून घार येते आणि बाळाला घेऊन जाते. ती किंचाळते, ओरडते, वाचवा, माझं बाळ घार घेऊन गेली आहे, माझं बाळ घार घेऊन गेली आहे, असं ती म्हणून जोरजोराने आरडाओरड करते. दुसऱ्या किनाऱ्यावर असलेला तिचा मोठा मुलगा तो हा आवाज ऐकतो. त्याला असं वाटतं की आईच मला बोलवत आहे. तो नदीत उतरतो आणि तो सुद्धा पाण्याच्या प्रवाहात वाहून जातो. ती स्त्री खूप दुःखाने आरडाओरड करते आणि विचार करते की मी जर घरातून आलेच नसते तर असं काही घडलंच नसतं, माझा नवरा मुले जिवंत असते. ती स्वतःलाच दोष देते. आता माझे फक्त आई वडील उरले आहेत.
असं म्हणत ती तिच्या गावात जाऊन पोचते व तिथे हवेलीसमोर गेल्यानंतर ती हवेली जळलेली तिला दिसते. ती तेथील लोकांना विचारते की इथं माझे आईवडील राहायचे, ते कुठे गेलेत? मग तेथील लोक तिला सांगतात की काही दिवसापूर्वी अचानक खूप मोठी आग या घराला लागली आणि तुझे आईवडील त्यामध्ये जळून मृत्यू पावले आहे. हे ऐकताच तिच्यावर दुःख कोसळते. तिला खूपच मोठा धक्का लागतो. ती अचानक हसते, रडते, बडबड करते. ती वेडसर होऊन नग्न अवस्थेत गावोगावी भटकते व अशी म्हणते, नवरा मेला, मोठा मुलगा पाण्यात वाहून गेला, छोट्या मुलाला घारीने खाऊन घेतले, आई वडील जळून मेले, सर्व संपलं. असे म्हणून ती जोरजोरात रडायची, मनाशी बोलायची. तिला काही लोक दगड मारायचे, तर कोणी तिला अपमान करून वेडी म्हणून हाकलून द्यायचे, तर कोणी तिच्यावर हसत होते. काही दिवसांनी तिला एका ठिकाणी गर्दी दिसते. ती गर्दीच्या ठिकाणी जाते. तिचं पुण्य जागृत होते. तिथे भगवान बुद्ध उपदेश करत असतात. ती भगवान बुद्धाला बघते आणि त्या गर्दीमध्ये आत शिरते. लोक म्हणतात, ही तर वेडी आहे, हिला हाकलून द्या. पण भगवान बुद्ध म्हणतात, तिला थांबू द्या, माझ्याजवळ येऊ द्या.
मग भगवान बुद्ध त्या पट्ट्याचार्याला म्हणतात, ए मुली, समोर ये, तू खूपच दुःखी दिसते.
ती पट्टाचार्या भगवान बुद्धाच्या जवळ येते.
मग त्या गर्दीमधील कोणता तरी व्यक्ती तिच्या अंगावर कपडा टाकतो व मग ती पट्टाचार्या भगवान बुद्धाला म्हणते,
भगवान, माझा नवरा मेला, माझी मुलंसुद्धा मेली, माझे आईवडीलसुद्धा मेले आहेत. ती म्हणते, माझ्या या जगात कोणीच नाही, माझी रक्षा करा भगवान, माझी रक्षा करा. भगवान बुद्ध शांतपणे म्हणतात, ज्यांच्यासाठी तू रडत आहेस, डोळ्यातून अश्रू वाहत आहे, असं अनंत अश्रू
जन्मोजन्मी प्रत्येक जन्मी वाहत आहे, त्या अश्रूंना भरण्यासाठी
महासमुद्र पण कमी पडतील.
आणि आतापर्यंत जन्मोजन्मी तुझे परिजन जेवढे मेले आहे त्यांची हड्डी जर आपण एकत्र केली तर पहाडापेक्षा मोठी होईल. किती तू रडशील? तू तुझ्या आतील भावनांवर नियंत्रण कर. पुन्हा पुन्हा जन्म घेणे, पुन्हा पुन्हा मरणे, या जन्म फेऱ्याच्या चक्रातून मुक्त हो. आपोआप तुझं रडणं थांबेल.
तुझी रक्षा कोणीच नाही करू शकणार. जेव्हा मृत्यू येतो तेव्हा कोणी परिजन, नातेवाईक कोणी कामा नाही येत. जसं खोल समुद्रात पडलेला माणूस एकटाच धडपडतो, त्याला कोणीही वाचू शकत नाही. जरी 100 लोक किनाऱ्यावर उभे असले तरी त्याला वाचू शकत नाही. तसंच मृत्यूच्या क्षणी कोणतंही नातं, आई, वडील, पत्नी, पती, मुलं तुझ्याबरोबर कोणी येणार नाहीत. फक्त एकटंच येईल, ते तुझं शुद्ध आणि अशुद्ध कर्म. हे ऐकून पट्टाचार्याचा शोक थोडासा कमी झाला. मग भगवान बुद्ध म्हणतात, हे पट्टाचार्य, या जगात कोणीही मृत्यूपासून सुटलेला नाही. ना राजा, ना भिकारी, ना देव, ना मनुष्य. मृत्यू हीच खरी अटळ गोष्ट आहे. अग्नी जसा धुरात संपतो तसेच हे शरीरही कर्माच्या वाऱ्याने विझून जाते. कधी वयाने, कधी आजाराने, तर कधी अचानक. शरीर पण हे तुझं नाही, हे क्षणभंगूर आहे. तू स्वतःला दोषी समजते की हे सर्व तुझ्यामुळे झाले, पण लक्षात ठेव, जीवनात जे काही घडते ते फक्त तुझ्या इच्छेने किंवा प्रयत्नामुळे घडते असं नाही. कर्म आणि काळ याचे परिणाम अधिक बलवान असतात. म्हणून तुझ्या या परिजनांच्या मृत्यूला तू कारणीभूत नाही. असे ऐकून पट्टाचार्याचे दुःख कमी झाले. तिला नेहमीच वाटायचे की सर्व हे माझ्यामुळेच झालं. मग भगवान म्हणतात, तुझं दुःख केवळ तुझं नाही, प्रत्येक जीव यातून जातो.
हा निसर्गाचा नियम आहे.
जिथे कोणतीही गोष्ट शाश्वत नाही. जसं एखादं मेघाचं गडगडाटानंतर आभाळ क्षणात स्वच्छ होते, तसं हे दुःखही क्षणिक आहे. हे पटाचार्या, तू तुझ्या मनातील विचारांवर नियंत्रण कर आणि सम्यक मार्गावर चल, जिथे दुःख संपते आणि शांती जन्म घेते. जेवढं तू माझं माझं म्हणशील तेवढंच दुःख वाढेल. मूर्ख व्यक्ती असा विचार करतो की माझं धन, माझी पत्नी, माझे मुलं, माझी संपत्ती. पण जर स्वतःचं शरीरच जर आपलं नाही तर कुठली पत्नी, कुठले पुत्र आणि कुठले धन? पण जेव्हा तू समजशील काही माझं नाही, तुझं शरीरसुद्धा तुझं नाही आहे, तेव्हा तू खऱ्या अर्थाने मुक्त होशील. सर्व जग अनित्य आहे, जीवनसुद्धा क्षणभंगूर आहे. जसं वाळूत पडलेला हाताचा ठसा क्षणभरच राहतो, तसंच आपलं अस्तित्व आहे. काळाच्या लाटेत ते वाहून जातं. तेवढंच खरं आहे की तुझं कर्म मागं राहते आणि ते तुझ्या सोबत येते. हे पट्टाचार्य, धम्माच्या मार्गावर आरूढ हो आणि त्या मार्गावर चाल, जिथे मृत्यू ही भीती उरली नाही आणि दुःख ही संकल्पनाही नसते. ती भगवान बुद्धाच्या चरणी नतमस्तक होते आणि म्हणते, भगवंता, तुम्ही हा पवित्र उपदेश सांगितल्यामुळे माझ्या मनातलं दुःख कमी झालं आहे. मला भगवंता संघात घ्या. भगवान बुद्ध तिला संघात सामील करतात. ती भिक्षुणी होते. भिक्षुणी झाल्यावर ती ध्यान व समाधी मार्गावर निपुण होते. एके दिवशी ती अंघोळ करताना पाणी पायावर घेते व त्या पाण्याला बघते की ते थोडं दूर गेल्यावर सुकले. दुसऱ्या वेळेस टाकलेले पाणी अजून त्यापेक्षा दूर जाऊन सुकले व तिसऱ्या वेळेस टाकलेले पाणी अजून दूर जाऊन सुकले. ही अत्यंत साध्या घटनेने पट्टाचारा हिला समाधी मार्गाचं सूत्र भेटले. तिला समजलं की पहिल्या वेळेस घेतल्यासारखे पाणी जसे लवकर सुकते तसे काही जीव अल्पकाळात लवकरच मृत्यूला प्राप्त होतात. दुसऱ्यांदा घेतल्या पाणीसारखे काही जीव मध्यम अवस्थेमध्ये मृत्यूला प्राप्त होतात, तर तिसऱ्यांदा घेतल्या पाणीसारखे काही जीव दीर्घ आयुष्य जगून मरतात. सर्व कमी, मध्यम, दीर्घ जगून मरतातच. सर्व अनित्य आहे, सर्व संपणारं आहे. महाकारुणिक भगवान बुद्ध पट्टाचार्याच्या मनातील भावना ओळखतात व महाकारुणिक भगवान बुद्ध पट्टाचार्याला म्हणतात, हो पट्टाचार्या, समस्त जीव मरणधर्मी आहे. मृत्यू अटळ सत्य आहे. मृत्यू कशी पण येवो, तिला कोणीही नाही टाळू शकत. महाकारुणिक भगवान बुद्ध तिला उपदेश करतात. अशा प्रकारे पट्टाचार्या पुढे अरहंत होऊन जीवनमुक्त होते. ही कथा ऐकणारे श्रद्धावान उपासक तथा उपासिका तसेच श्रोतावर्ग, भगवान बुद्धाच्या प्रतापानं तुमचं कल्याण हो.
मंगल हो. सर्वांना सुख प्राप्त हो. सर्वांना निर्वाणाचा मार्ग मिळो. सर्वांच्या कुशल इच्छा पौर्णिमेच्या चंद्राप्रमाणे पूर्ण हो. सर्वांना सुख प्राप्त हो. साधू साधू साधू. नमो बुद्धाय.